श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. स्वामी गुरुवर्य, सर्वांचे कल्याण करावे. हे स्वामी भक्तांनो, आज मी आपणास ऐकवणार आहे, आता 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या आहे, त्याबद्दल आपल्यासाठी ती कशी आहे, त्याचे महत्त्व काय आहे, याविषयी मी आपणास माहिती देणार आहे. तरी ती तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे, मध्ये स्किप करू नये ही मी आपणास विनंती करते. त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. तर चला, मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवणार आहे. आज 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या आहे, त्याबद्दलच्या संबंधित मान्यता काय आहे बरे? तर कार्तिक अमावस्या 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी आहे. तिथीमध्ये चढउतार होत असल्याने ही तिथी 2 दिवस आहे. या महिन्याच्या अमावस्याचे महत्त्व अधिक आहे. उज्जैन येथील ज्योतिषी पंडित मनीष शर्मा यांच्या मते अमावस्या तिथी 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 सुरू होईल आणि 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:16 संपेल. उदय तिथीनुसार हा सण साजरा करणारे 20 नोव्हेंबर रोजी स्नान आणि दान करू शकतात. श्राद्ध आणि तर्पण यासारखे पूर्वज विधी करू इच्छिणारे 21 नोव्हेंबर रोजी दुपारी हे विधी करू शकतात. आता पाहूया आपण अमावस्येशी संबंधित मान्यता काय आहे ती. अमावस्येचे महत्त्व कार्तिक अमावस्या आणि दिवाळीसारखेच आहे. या तारखेला केलेल्या धार्मिक कृती भगवान विष्णू, भगवान कृष्ण आणि पूर्वजांकडून आशीर्वाद मिळवू शकतात. ही तिथी विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी येतात. म्हणून या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांशी संबंधित धार्मिक विधी नक्कीच करावेत.
या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा आणि शिरपा यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. ज्यांना नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नाही त्यांनी घरी पाण्यात गंगेचे पाणी मिसळून स्नान करावे. असे केल्याने पवित्र ठिकाणी स्नान केल्यासारखेच पुण्य मिळू शकते. या दिवशी कुलदेवतेची पूजा करावी, मंत्राचा जप करावा, तुमच्या क्षमतेनुसार दान करा. कार्तिक हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना आहे, म्हणून या दिवशी त्यांची विशेष प्रार्थना करा. पूजेदरम्यान क्रूम कृष्णाय नमः हा मंत्र जप करा. बालगोपाळाचा अभिषेक करा. तुळशीसोबत लोणी आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करा. अमावस्येला चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी शिवलिंगावर विराजमान असलेल्या चंद्रदेवाची विशेष प्रार्थना करावी. असे केल्याने कुंडलीतील चंद्रदोषांचा प्रभाव कमी होतो. या दिवशी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे देखील शुभ आहे. असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी गाय, कुत्रे, कावळे, देव इत्यादींना अन्न अर्पण करावे. गरजूंना अन्न, कपडे, ब्लँकेट, गूळ, तूप, तीळ, तिळाचे लाडू किंवा पैसे दान करावेत. पिंपळाचे झाड हे भगवान विष्णू आणि पूर्वजांचे निवासस्थान मानले जाते. अमावस्येला पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि पाणी अर्पण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि प्रदक्षिणा करा. असे केल्याने आपल्या जी माहीत पाठीमागे जे पितृदोषाचं जे हे असते, आपल्या पाठीमागे जे पितृदोष लागलेले असतात ते आपल्या म्हणजे कमी होतात आणि त्याच्यामुळे तो त्रास कमी होतो आपल्या पाठीमागचा. सॉरी, मला माफ करा, कारण माझा थोडा घसा बसल्यामुळे मला बोलण्यास त्रास होत आहे, पण मी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते त्याच्यामुळे. तर स्वामी समर्थ हा तुम्ही षडाक्षरी मंत्रही जरूर याचा जप करावा, त्यामुळे तुमचे कल्याणच होणार हे नेहमी लक्षात ठेवा. कितीही त्रास झाला तरीही उठता बसता, चालता बोलता, स्वयंपाक करताना किंवा कसेही तुम्ही काम करताना, कुठलेही काम करताना जप हा तोंडात सदैव असू देत. विचार डोक्यातून बाकीचे काढून टाकावेत आणि जप करावा, त्यामुळे आपले नेहमी कल्याणच होईल हे मी तुम्हाला आवर्जून सांगते, कळकळून सांगते. श्री स्वामी समर्थ हा जप नेहमी करावा. त्याचबरोबर तुम्हाला जर त्रास होत असेल वा हे वाट म्हणजे त्रास होत असेल तर तुम्ही तो करावा, त्यामुळे तुमचे कल्याणच होणार हे मात्र नक्की आणि त्रास कमी होणार तुमचा, हे मी आवर्जून सांगते, कारण माझ्या बाबतीतही तसं झालेलं आहे. मला त्रास होत असताना मी नेहमी श्री स्वामी समर्थ यांचा जप करते, मनात म्हणते, त्यामुळे मला तो त्रास कमी होतो. म्हणून मी सर्वांना कळकळून विनंती करून सांगत असते की पण मनापासून भक्ती असावी श्री स्वामी समर्थ यांची, हे पण मी सांगते. ते खूप आपली परीक्षा घेतात, पण त्या परीक्षेत कधीही हार मानू नका, कारण स्वामी परीक्षा घेतातही तेवढीच आणि आपल्याला ते वाट दाखवतातही तेवढीच, आणि त्याचबरोबर ते आपल्या संकटातून आपल्याला मुक्त करतात. आणि जेव्हा ती परीक्षा संपते आणि आपली श्रद्धा तेवढीच राहते तेव्हा ते आपल्याला एवढं देतात की तुम्हाला कळणारही नाही की काय एवढं काय मी केलं की मला एवढं भेटलं म्हणून. आता तुम्हाला वाटत असेल की मी एवढं स्वामी समर्थांचं करते पण मला त्याचा लाभ होत नाही, काही फायदे होत नाहीत, पण तसं काही नाही. तुम्ही तशी श्रद्धा ठेवा, मनापासून श्रद्धा ठेवा, बघा तुम्हाला एक दिवस स्वामी समर्थ एवढं देणार की तुम्हाला ते घ्यायलाही हात पुरे कमी पडतील, एवढं मी आवर्जून सांगते. चला, श्री स्वामी समर्थ यांचा जप नेहमी करावा हा मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. त्याचबरोबर आता आजची केलेली सेवा जी माहिती तुम्हाला दिली आहे ती मी तुम्हाला खास दिलेली आहे, कारण काही काहींना पितृदोष असतो त्यामुळे त्रास होत असतो, त्याबद्दल मी म्हणून मी कार्तिक अमावस्येची माहिती तुम्हालाही सांगितलेली आहे. पण माझ्या मते म्हणजे मला असं वाटतं की श्री स्वामी समर्थ जप केल्यामुळे आपल्या मागचं सर्व संकटे हरण होतात असं मला वाटतं, पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो असो. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला जरूर माफ करावे. त्याचबरोबर सगळ्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आजची आणि सर्वांचे कल्याण करावे श्री स्वामी समर्थांनी. हे स्वामी भक्तांनो, काय चुकलं असेल तर मला माफ करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.